प्रभाग क्रमांक 14 मध्ये गणेश देशमुख यांचा श्री गणेशा, जनतेचा प्रचंड उद्रेक, विजयाची चाहूल. प्रभाग क्रमांक 14 मध्ये काँग्रेसचे अधिकृत उमेदवार गणेश देशमुख यांच्या प्रचाराला जबरदस्त सुरुवात झाली असून जनतेकडून मिळणारा उत्स्फूर्त आणि उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता निवडणुकीची सूत्रे आता थेट जनतेनेच हातात घेतली आहेत, असे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. गणेश देशमुख यांच्या प्रत्येक सभेत, भेटीत आणि प्रचार फेरीत नागरिकांची मोठी गर्दी, प्रचंड प्रतिसाद आणि ठाम पाठिंबा दिसून येत आहे. हे केवळ प्रचार नाही, तर जनतेच्या विश्वासाचा कौल आहे. विशेष म्हणजे गणेश देशमुख यांना त्यांच्या वडिलांचा, ज्येष्ठ समाजसेवक एस. आर. देशमुख यांच्या निष्ठावंत कार्याचा आणि सामाजिक बांधिलकीचा वारसा लाभला आहे. वर्षानुवर्षे जनतेसाठी झटणाऱ्या या परिवारावर जनतेचा असलेला विश्वास आज गणेश देशमुख यांच्या रूपाने अधिक बळकट होताना दिसतो आहे. स्थानिक नागरिक खुलेपणाने सांगत आहेत की काम करणारा उमेदवार हवा असेल तर तो गणेश देशमुखच. राजकीय वर्तुळात आता एकच चर्चा सुरू आहे. प्रभाग क्रमांक 14 मध्ये काँग्रेसचा झेंडा फडकणार आणि गणेश देशमुखांचा विजय जवळपास निश्चित. ही केवळ लाट नाही, हा आहे जनतेचा ठाम निर्णय.